आजकाल असं दिसतं ना की एखादी व्यक्ती जर आपल्याला आवडत नसेल किंवा काय काहीही असेल, तर त्या व्यक्तीला जर एखादी उपमा द्यायची असेल ना आणि ती तोंडावर जर देऊ शकत नसतील तर सर्रास मोबाईलमध्ये त्या व्यक्तीचं नाव आपल्याला जी उपमा द्यायची असते ना त्या नावाने सेव्ह करतात. म्हणजे आता हिटलर, बकवास, इग्नोर अशा नावानी नावं सेव्ह केली जातात. म्हणजे आमच्यापर्यंतच्या पिढीचं तरी मला असं वाटतं की तो जो एक रिस्पेक्ट असतो, म्हणजे काका, काकू, मामा, मामी, आत्या जे कोणी असतील तर त्यांचं नाव, म्हणजे आता जर जास्त असतील, काका 2-3 असतील तर त्यांचं नाव आणि अमुक अमुक काका, अमुक अमुक आत्या, अमुक अमुक काकू अशी ती नावं आत्तापर्यंतची सेव असायची. आता तर तसं दिसतच नाही. आताची मुलं आपल्या मनाप्रमाणे आणि त्यांच्या मनात त्या व्यक्तीचा जेवढा रिस्पेक्ट असेल ना त्यानुसार ते नाव सेव्ह केलं जातं. मागे एकदा एका ऑफिसमध्ये होते तेव्हा एक न्यू जॉईनर आली होती. तर लंच करायला बसलो होतो तर टेबलावर तिचा मोबाईल सायलेंटवर होता आणि तो असं व्हायब्रेट होत होता. माझं लक्ष गेलं. मी तिला म्हणलं, अगं तुझं लग्न झालं नाही आहे ना, बच्चा फोन करतोय, नाव होतं बच्चा. मग ती हसली एकदम, <laughs> म्हणली बच्चा म्हणजे माझा बॉयफ्रेंड आहे. <laughs> म्हणलं बच्चा नाव सेव्ह कर ना. एकानी तर बॉसचं नाव चक्क हात धुवून मागे लागणारा <laughs> असं सेव्ह केलं होतं. म्हटलं असं का? म्हटलं हो ना, कधी पण भेटतो तेव्हा हात धुवून मागे लागलेला असतो, हे काम झालं का, ते काम झालं का, ते काम झालं का. <laughs> म्हणून म्हटलं काय असं नाव सेव्ह करायचं. <laughs> काही लोक तर अशी असतात ना, आजकालच्या जनरेशनमधली मुलं अशी बघितलीत म्हण की एखादी काकू जरी असतील ना तर त्यांचं म्हणजे वयामध्ये खूप डिफरन्स जरी असेल ना तरी त्यांचं नावानेच सेव्ह करणार. म्हणजे आता सपोज एक उदाहरण देते की मी आता Aditi kulkarni, मी समजा कुणाची तरी काकू आहे तर माझ्याबद्दल जर रिस्पेक्ट असेल, वाटत असेल तर अदिती काकू किंवा असं काहीतरी, पण नसेलच रिस्पेक्ट वगैरे ना तर सरळ Aditi kulkarni. मग वयाचा किती का डिफरन्स असेल ना, नावानेच सेव्ह केलं जातात. म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की ते रिस्पेक्ट असेल नसेल या कारणानेच सेव्ह केले असतील असं नाही आहे. आजकाल सर्रास फक्त नावाने सुद्धा सेव्ह केले जातात. पण मला एक असं आठवलं की आमच्या वेळेला आम्ही जेव्हा मोबाईल आले तेव्हा नाव सेव्ह करताना, प्रत्येकाची नाव सेव्ह करताना ती व्यक्ती एक डोळ्यासमोर यायची, हां अमुक अमुक काका, देशपांडे काका, कुलकर्णी काकू किंवा असं मावशी, आत्या, जे काही असेल ती नावं आम्ही अशी ह्याच्याने सेव्ह करायचो. आजकाल काहीही राहिलेलं नाही आहे म्हणजे कितीही मोठे असू देत, कितीही लहान असू देत, सरळ नाव, नाहीतर हे असे निकनेम्स दिले जातात, हिटलर, हंटर किंवा इग्नोर.
किंवा काय डायरेक्ट स्पॅम टाकतात. परवा तर आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो तेव्हा मुलांचा एक घोळका थांबला होता. चक्क त्याच्यातला एक मुलगा, "ए थांब जरा, हिटलरचा फोन आला आहे," म्हणून तो बाजूला गेला. <laughs> नंतर मागे बोलताना ऐकलं त्या मुलांना, हिटलर म्हणजे कोण? हिटलर, अरे त्याच्या पप्पांना तो हिटलर म्हणतो, हिटलर म्हणून नाव सेव्ह केलं. ओ my God, बापरे! म्हटलं अशी का नावं सेव्ह करतात मुलं, कळत नाही आहे. <laughs> म्हणून मी एकदा सहज माझ्या मुलींच्या मोबाईलमध्ये म्हणजे दाखव का माझं नाव काय सेव्ह केलं आहे, नाही त्यांनी बरोबर मॉम <laughs> सेव्ह केले. <laughs> गंमत वाटते अशी.